एक मराठीचे शिक्षक, एक सरळ मार्गी माणूस, घरामध्ये पत्नी आहे, मुलगी आहे, अशा पद्धतीचा परिवार आहे. पण या तिघांनी जे केलं त्याची कोणी स्वप्नातही कल्पना केली नसेल. परभणी जिल्ह्यात घडलेली एक अत्यंत दुर्दैवी अशी घटना आज आपण बघणार आहोत. तारीख आहे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार होता गुरुवार. ठिकाण आहे परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुका. वेळ आहे साधारण दुपारच्या तीनच्या सुमारासची. गंगाखेडजवळचं रेल्वे स्टेशन आहे, त्या ठिकाणी एक धक्कादायक घटना घडली आहे अशी माहिती पोलिसांना मिळते. रेल्वे स्थानकाजवळ असलेला धारखेड शिवार जो आहे त्या भागात गोदावरीच्या रेल्वे पुलावरती तीन जणांची डेड बॉडी पडलेली होती. रेल्वे स्टे रेल्वे स्टेशन जे आहे त्याच्या प काही अंतरावरती हा परिसर आहे. आता ही माहिती मिळाली, पोलीस घटनास्थळी त्या ठिकाणी पोहोचलेत. एकाच रेल्वे ट्रॅकवरती, एकाच रेल्वे रुळावरती तीन डेड बॉडी पडलेल्या होत्या, मृतदेह पडलेले होते. मृतदेह पूर्णपणे छिन्नविच्छिन्न अवस्थेमध्ये होते आणि मृतदेहापैकी एक पुरुष आणि दोन स्त्रिया होत्या, दोन महिला होत्या. सगळ्यात अगोदर पोलिसांनी या तिघांनी आत्महत्या केली असा अंदाज लावला. पोलिसांनी बॉडी ताब्यात घेतली, त्यानंतर घटनास्थळाचा पंचनामा केला आणि तिघांची ओळख पटवणं सुरू झालं किंवा ते ओळख पटवणं एक आव्हान होतं. घटनास्थळी काही पुरावा मिळतो का ते तपासायला सुरुवात झाली, तर असा काही पुरावा मिळाला नाही. तिघांचे मृतदेह ताब्यात घेतले, पोस्टमार्टमला पाठवलेले आहेत आणि प्रकरणाचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी कसून चौकशीला सुरुवात केली, तपासाला सुरुवात केली. तपास पथकानं घटनेतील प्रत्येक अँगलची बारकाईनं छाननी करायला सुरुवात केली होती. आता त्याच वेळेस मयत व्यक्ती ज्या आहेत त्यांच्या खिशामध्ये एक मोबाईल सापडला. त्या फोनवरून पोलिसांनी एक नंबर मिळवला, त्या नंबरवरती फोन केला तर तो फोन एका व्यक्तीनं उचलला आणि सदरची व्यक्ती जी आहे ती त्यांच्याच नात्यामधली होती आणि त्यानंतर मग यांची ओळख पटायला सुरुवात झालेली होती. तर गंगाखेड पोलिसांनी किंवा गुन्हे शाखा असेल किंवा रेल्वे पोलीस असेल, स्थानिक पोलीस असतील, या सगळ्यांनी मिळून हा तपास सुरू केलेला होता. आता ज्यांनी फोन उचलला होता ते त्यांचेच नातेवाईक होते. ते नातेवाईक मग त्या घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि तिथं पोहोचल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी हे मृतदेह बघितले त्यावेळेस त्यांनासुद्धा मोठा धक्का बसलेला होता आणि त्यानंतर मयत व्यक्ती जे आहेत त्यांची ओळख पटलेली होती. तर मसनाजी सुभाषराव तुडमे यांचं वय साधारण सत्तेचाळीस वर्षाचं आहे. त्यांच्या पत्नी कान्होपात्रा उर्फ रंजना मसनाजी तुडमे वय साधारण चाळीस बेचाळीसच्या आसपासचं आहे आणि यांची मुलगी अंजली मसनाजी तुडमे तुडमे यांचं वय साधारण वीसच्या आसपासचं आहे. अशा पद्धतीच्या मृतांची तीन नावं समोर आली होती आणि तिघही गंगाखेड भागामध्ये राहणारे होते. पण प्रश्न हा होता की या तिघांनी आत्महत्या का केली किंवा खरंच या तिघांनी आत्महत्या केली का अजून वेगळं काय प्रकरण समोर आहे, नेमकं काय आहे याचा तपास चालू झालेला होता. आता मयत जे आहेत त्यांचे भाऊ शिवाजी तुडमे तर यांनी फिर्याद दाखल केली आणि अकस्मात मृत्यूची नोंद झालेली आहे. तपासाची गती वाढलेली आहे आणि आता फक्त कारण शोधायचं होतं की हे सगळं का घडलेलं होतं.
पोलिसांनी कुटुंबाबद्दलची माहिती जमा केली. लातूर जिल्ह्यामधलं अहमदपूर तालुका आहे, त्या ठिकाणचं कनिकदू नावाचं गाव आहे. तर क कनिकदू की कनिकडू नक्की गाव कोणतं आहे, पण कनिकदू असं नाव समोर येतं. तर आता जे त्या भागातले असेल त्यांना माहिती असेल, कारण बऱ्याच वेळा असं होतं की मीडियामध्ये नाव येताना वेगळं काहीतरी, आता आता काही ठिकाणी मी कडीकद्दू किनीकद्दू असं नाव वाचलं होतं. असो, तर काय नाव असेल तर ते त्या भागातल्या लोकांनी कमेंट करून सांगावं. तर मयत मसनाजी सुभाषराव तुडमे जे आहेत तर ते पेशानं शिक्षक होते आणि पूर्वी ते अहमदपूर शहरामध्ये एका खाजगी विद्यालयामध्ये शिक्षक म्हणून काम करत होते आणि नंतर परभणी जिल्ह्यातील गंगाखेड या ठिकाणी त्यांना नोकरी मिळाली आणि या ठिकाणचं ममता विद्यालय जे आहे त्या ठिकाणी ते मराठी विभागाचे शिक्षक म्हणून काम करतायत. आता काही वर्षापूर्वी हे कुटुंब जे आहे ते गंगाखेड या ठिकाणी वास्तव्यास आलेलं होतं आणि इथंच ते गुण्यागोविंदाने राहत होतं. आता शिक्षक जे आहेत म्हणजे मसनाजी सुभाषराव तुडमे जे आहेत तर ते शिक्षक असल्यामुळे घरची परिस्थिती वगैरे चांगली होती, ठीकठाक होती. पत्नी जी आहे त्या घर सांभाळत होत्या आणि मुलगी जी आहे ती शिक्षण घेत होती आणि अशा पद्धतीने यांचा हा संसार सुखी आणि समृद्ध अशा पद्धतीचा होता, कोणतीही अडचण नव्हती. मग असं असतानाही या तिघांनी अशा पद्धतीनं स्वतःला का संपवलं हा प्रश्न होता. पोलिसांनी याचं नेमकं कारण शोधायला सुरुवात केली होती. आता यांचं मूळ गाव जे आहे अहमदपूर तालुक्यातलं, तर त्या गावामध्ये पण चौकशी केली होती आणि मयत व्यक्ती, त्यांचे नातेवाईक मंडळी, त्यांचे मित्रमंडळी किंवा मुलीचे मित्रमैत्रिणी वगैरे जे असतील त्यांच्याकडे पण चौकशी केली होती. मात्र तपासामध्ये ठोस असे काही पुरावे समोर येत नव्हते. दिवसावरती दिवस जात होते, मात्र हे यांनी स्वतःला का संपवलं याचं कारण समजायला वेळ लागत होता. आता हे शिक्षक आणि त्यांच्या कुटुंबियांनी एवढं टोकाचं पाऊल उचलण्या इतकं नक्की काय घडलेलं होतं हा प्रश्न होता, हे प्रश्नचिन्ह होतं. या घटनेला आता काही दिवस उलटले होते आणि पोलिसांचा तपास चाललेला होता. या तपासाचा एक भाग म्हणून पोलिसांनी ती जी तरुण मुलगी आहे ते त्या मुलीच्या सोशल मीडियाचं अकाउंट तपासलेलं होतं. आता या तपासामध्ये पोलिसांना एका तरुणाचे मेसेज आल्याचं सम म्हणजे समजलं. त्यानंतर पोलिसांनी त्या तरुणाची माहिती काढली, कारण मेसेज येत जातात येतात जातात अशा पद्धतीने, पण या तरुणानं जे मेसेज केले होते ते संशयास्पद होते आणि त्यामुळे पोलिसांनी त्या तरुणाची माहिती काढली. तर त्या तरुणाने सोशल मीडियावरून त्याची माहिती काढल्यानंतर त्यांनीसुद्धा काही मेसेज केलेले होते, ते सुद्धा पोलिसांनी पाहिलं आणि त्यानंतर चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी या ठिकाणी पोलिसांचं पथक गेलं आणि संशयित तरुणाचा शोध घेतला, त्याचं घर गाठलं आणि त्याला ताब्यात घेतलं. तर त्या संशयित तरुणाचं नाव समोर येतं शिवम नारायण राऊत, वय वर्ष साधारण एकोणीस, आणि हे दोघंजण जे आहेत त्यांच्यामध्ये ओळख होती आणि पण ओळख जरी असली तरी पण याच्यामुळे हा प्रकार घडला का, यांनी या या गोष्टीमुळे स्वतःला संपवलं का, याची माहिती काढायला सुरुवात झाली होती. पोलिसांनी या संशयित तरुणाकडे चौकशीला सुरुवात केली होती. सुरुवातीला आपल्याला काही माहीत नाही वगैरे वगैरे त्यानं सांगितलेलं होतं आणि ज्यावेळेस पोलिसांनी त्याचेच पूर्ण डिटेल काढले, त्याच्या सोशल मीडियाचे डिटेल्स काढले, त्यावेळेस धक्कादायक माहिती समोर आली होती. तर या तरुणाच्या अकाउंटवरून या तरुणीचे काही फोटो शेअर करण्यात आलेले होते आणि यामुळे पोलिसांचा संशय अजूनच बळावलेला आहे आणि पोलिसी खाक्या त्याला दाखवताच तो पोलिसांच्या या पो चौकशीच्या समोर जास्त काळ टिकला नाही आणि त्यानं धक्कादायक खुलासे केले. आणि ही जी तरुणी आहे आणि तो जो तरुण आहे तो तरुण यांच्यामध्ये काही काळापासून मैत्री होती आणि त्या माध्यमातून मग दोघंही सोशल मीडियावरती होते, एकमेकांशी बोलत होते आणि काही काळ ही मैत्री चालली आणि त्यानंतर त्या तरुणाने असे काही फोटो काढलेले होते आणि काही दिवसानंतर काही काळापूर्वीपासून त्या तरुणानं त्या तरुणीला लग्नाची मागणी घालायला सुरुवात केली होती आणि तो लग्नाचा प्रस्ताव घरच्यांनी फेटाळलेला होता आणि त्याच्यामुळे आता मुलगी जी आहे ती सुद्धा आपल्या आईवडिलांच्या विरोधात नव्हती का आईवडिलांशी सहमत होते आणि त्याच्यामुळे मग त्या तरुणानं त्याला राग आला आणि त्यानं तिला सांगितलं की तू माझ्याशी लग्न कर असा तगादा लावला, पण तरीसुद्धा ती काही मान्य करत नव्हती किंवा घरचे काही परवानगी देत नव्हते आणि त्यामुळे मग यानं त्या तरुणीला आणि तिच्या घरच्यांना धमक्या द्यायला सुरुवात केली होती आणि तिचे काही फोटो सोशल मीडियावरती व्हायरल करेल अशी धमकी दिलेली होती आणि तशा पद्धतीनं ते करण्याचा प्रयत्नसुद्धा त्यानं केलेला होता आणि याच्यामुळे ते जे परिवार आहे तो परिवार टेन्शनमध्ये आला होता. म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या तरुणानं काही फोटो व्हायरल केले होते. ही बाब जेव्हा घरच्यांना समजली त्यावेळेस ते प्रचंड तणावामध्ये आलेले होते. बदनामी झाल्याची त्यांना भीती वाटायला लागली आणि या कुटुंबानं अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी टोकाचा निर्णय घेतला आणि दुपारी हे शिक्षक, त्यांच्या पत्नी आणि त्यांची मुलगी यां हे तिघंही एकत्र त्यांनी त्या गंगाखेड या ठिकाणचं धारखेड शिवार जो आहे त्या भागात रेल्वे स्थानकावरती गेले आणि त्या ठिकाणी दुपारी दोन अडीचच्या सुमारास या तिघांनीही स्वतःला संपवलं आणि त्या पटरीवरती ते झोपले. त्यानंतर मालगाडी आली आणि त्यांना चिरडून निघून गेली. तिघांचाही याच्या प्रकरणामध्ये मृत्यू झाला आणि काही वेळानं ही घटना उघडकीस आली. आता या घटनेला प्रवृत्त केल्याप्रकरणी त्या तरुणावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि कायदेशीर कारवाई सुरू झालेली आहे. आता आत्तापर्यंत जी माहिती माध्यमातून समोर आली होती ती अशा पद्धतीची आहे, पण याच्यामध्ये अजून तपास चाललेला आहे. आता घटना अशीच घडली का याच्यामध्ये अजून काही बदल होते, काही वेगळी घटना पण समोर येऊ शकते. आता तपासाअंती त्या गोष्टी समोर येतील, त्याच्यात काय अपडेट असतील ते आपण नंतर पाहूया. आता समजा तुम्ही या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची काही वेगळी नवीन माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही जरूर कळवा. आणि आता या सगळ्या प्रकरणामधून बघा, हे अशा पद्धतीच्या घटना आहेत, त्या पाठीमागेही अनेक वेळा घडलेल्या आहेत की पण आता ह्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई चाललेली आहे, त्याच्यामुळे आपण ह्या विषयावरती म्हणजे हा विषय बाजूला ठेवूया. पण या प्रकरणामधून धडा काय मिळतो, तर विशेष करून या जगामध्ये प्रत्येकानं ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की कुणी कुणाचं नसतं. माणूस स्वार्थासाठी जवळ येतो आणि स्वार्थासाठी दूर जातो. त्याच्यामुळे कोणावरही विश्वास ठेवू नका. आणि विशेष करून आपल्या ज्या तरुणी आहेत त्या तरुण तरुण मुली ज्या आहेत त्या तरुण मुलींनी मैत्री करताना विचार करा किंवा कोणाशी ज्या ज्यावेळी आपण रिलेशन असतं किंवा एक आपण समोरच्या व्यक्तीला अत्यंत जवळचा मित्र समजत असतो, पण आज इतकंही कोणाच्या जवळ जाऊ नका की आपले खाजगी फोटो हे त्या तो व्यक्ती काढेल किंवा तो व्यक्ती नंतर आपल्याला त्यावरून ब्लॅकमेल करेल किंवा त्यावरून तो व्यक्ती आपल्याला त्रास देईल. तर प्रत्येक तरुणीनं जागरूक राहिलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा सांगतो, डोळे झाकून कोणावरही विश्वास ठेवू नका, एवढंच या ठिकाणी लक्षात ठेवा. आता बाकी जी घटना अजून आता त्याच्यात तपास चालल्यामुळे बघूया अजून त्याच्यामध्ये काय वेगळं आहे का किंवा अजून काही नवीन माहिती समोर येते का. पण परत एकदा सांगतो, तुम्ही जर या भागातील असाल आणि मी सांगताना जर त्याच्यामध्ये काही गोष्टी राहिल्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.